आले नंबर वन उभे करा आणि त्याचे नाव विचारा. नंबर वन करायचे, नाव विचारायचे.
थांबा.
काय बरं, टाळ्या वाजवा. जोरदार, जोरदार. रोहिणी सर,
इथे, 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 इथे.
एकमेकाला स्पर्श करायचा नाही, लक्षात आलं का? शिट्टी वाजेल गलांडे सरांची. नाही, पुरी शिट्टी वाजेल, शिट्टी वाजली.
हात खाली सोडायचे, हात खाली, हात खाली.
तीन खेळाडू निवडले जातील याच्यातून. आता जी स्पर्धा होणार आहे, आपल्या समोर सादर होत आहे, त्याच्यातले तीन खेळाडू निवडले जातील. लक्ष ठेवायचंय, व्हिडिओ शूटिंग घ्यायचंय, कुठल्याही प्रकारची चिटिंग चालणार नाहीये. जोरदार टाळ्या वाजवा. लिंबू आणि चमच्यावरती कॉन्सन्ट्रेशन ठेवूनच यायचंय. बघा, शेवट आलेली मुलगी सुद्धा जिंकलेली आहे, म्हणजे जिंकण्याची संधी प्रत्येकाला आहे, त्यामुळे काळजी करू नका, फक्त सावकाश या. याला सूचना दिली होती, अजून एकही विद्यार्थी आलेला नाही. पाचवी, सहावी.
पंचांनी सावध राहायचंय. जोरदार टाळ्या वाजवायच्या विद्यार्थ्यांनी, फक्त बघायचं नाहीये. हळू हळू हळू, एक नंबर, हळू. वन. विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय खेळाडूंना. जोरदार टाळ्या वाजवा. हळू हळू हळू, एक नंबर, हळू. गेला नंबर एक.
प्रज्वल बरोबर चाललाय तो, हळू जा जरा.
फायनल आठ पाचवी सहावी मध्ये फायनल होते बघा. हळू होते, हळू. साबळे साबळे संधी आहे. शेवटपर्यंत तीन खेळाडू सुद्धा आले नाहीत, एकच खेळाडू आला. जोरदार टाळ्या वाजवायच्या. सातवी आठवी, सावकाश सावकाश. एक, दोन, तीन. फायनल स्पर्धा होते बघा, फक्त तीन खेळाडू निवडले जातील.
ए, जरा इकडे सर जरा थोडंसं.
दाढत चमचा धरायचा नाही, दातात धरायचा असतो.
दहावीच्या खेळाडूंची संख्या कमी. स्पर्धा सुरू होते. जोरदार टाळ्या वाजवायच्या. पंच पंच लक्ष ठेवा. आटापटीचा सामना आहे बघा. एक, दोन, तीन. पंचांकडून थोडीशी चूक झाली होती, परंतु आपल्याकडं तर आणि त्या दहावी, नववी, दहावी फायनल होते बघा. यातून तीन खेळाडू निवडले जातील. हा, सावकाश, बॅलन्स महत्वाचा आहे. आदित्य, कॉन्सन्ट्रेट. पंच पंच लक्ष ठेवा.